सावरकर चौकात कचऱ्यात आढळली आधार आणि मतदान ओळखपत्रे, पोलिसात गुन्हा दाखल. आचारसंहिता कक्षाची धडक कारवाई, भरारी पथकानं केली पाहणी. जालना शहर महापालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहितेची कडक अंमलबजावणी सुरू असताना शहरात धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. शहरातील सावरकर चौक, सिंधी बाजार परिसरात कचऱ्याच्या ढिगाऱ्यात आधार कार्ड, पॅन कार्ड आणि मतदान ओळखपत्र बेवारस अवस्थेत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. रविवार दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी रात्री 9 वाजता मिळालेल्या माहितीनुसार या गंभीर प्रकरणाची निवडणूक प्रशासनानं तात्काळ दखल घेत सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. नेमकी घटना आणि प्रशासकीय कारवाई. 11 जानेवारी 2026 रोजी आचारसंहिता कक्षाकडे सावरकर चौक परिसरात महत्त्वपूर्ण शासकीय ओळखपत्रे कचऱ्यात टाकण्यात आल्याची तक्रार प्राप्त झाली. अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम यांनी प्रकरणाचं गांभीर्य ओळखून भरारी पथकास घटनास्थळाची पाहणी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. भरारी पथक प्रमुख DN Hiwrale यांनी प्रत्यक्ष पाहणी केली असता तक्रारीत तथ्य असल्याचं निष्पन्न झालं. पोलीस तक्रार आणि कलमे. अतिरिक्त आयुक्तांच्या लेखी आदेशानुसार पथक प्रमुख हिवराळे यांनी रीतसर पोलीस तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी FIR नोंदवून भारतीय न्याय संहिता 2023 कलम 223 तसेच लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1950, 1951 आणि 1989मधील कलम 123 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. निवडणूक प्रक्रियेशी संबंधित कागदपत्रे किंवा मतदारांच्या ओळखपत्रांबाबत निष्काळजीपणा अथवा गैरप्रकार हा गंभीर फौजदारी गुन्हा आहे.